आता सविस्तर बातम्या. गुन्हेगारी प्रवृत्तीच्या असलेल्या दोन भावात वाद उफाळून आला. अशातच लहान भावाने मोठ्या भावाची बंदुकीतून गोळी घालून हत्या केली. ही थरारक घटना बुधवारी रात्री 7 वाजताच्या सुमारास चंद्रपूर शहरातील जुनोना चौकातील वित्तूबाबा मठ परिसरात घडली. नेमक्या किती गोळ्या झाडल्यात हे कळू शकले नाही. बुद्धासिंग टाक असे मृताचे नाव आहे, तर लहान भाऊ सोनूसिंग टाक हा घटनेनंतर फरार झालाय. सोनूसिंग आणि बुद्धासिंग या दोन भावात मागील काही दिवसांपासून घरगुती कारणावरून वाद सुरू होते. 30 जुलैला सायंकाळी दोघात पुन्हा वाद उफाळून आला. वाद विकोपाला जाऊन लहान भावाने मोठ्या भावाला बंदुकीतून गोळी झाडून जागीच ठार केले. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळावर जाऊन चौकशी केली. घटनेनंतर आरोपी भावाने तेथून पळ काढला. त्याच्यावर गुन्हा दाखल करून पोलिसांकडून त्याचा शोध सुरू आहे. मृतक आणि आरोपीवर चंद्रपूरसह इतरही जिल्ह्यात अनेक गुन्हे दाखल आहेत. या घटनेचा पुढील तपास पोलीस करीत आहेत.